Fixed deposit ज्यालाच आपण FD म्हणतो किंवा रिकरिंग डिपॉझिट ज्यालाच आपण RD म्हणतो. FD आणि RD याचे इंटरेस्ट रेट जे आहेत ते आता सध्या ऑल टाईम हायवर आहेत. म्हणजे 8 ते 8.5, 8.75च्या रेंजमध्ये आपल्याला पर ॲन्युअल त्याचे रिटर्न्स पाहायला मिळतात. परंतु FDबद्दल अशी समजूत आहे की FDत टाकलेला पैसा लवकर वाढत नाही किंवा FDमध्ये जी पैशाचा इंटरेस्ट रेट आहे तो कमी आहे. FD हा लवकर पैसे वाढवण्यासाठी चांगला पर्याय नाही किंवा ज्यांना गुंतवणुकीतलं काहीच कळत नाही असे लोक FD करतात. परंतु ही समजूत पूर्णतः चुकीची आहे. योग्य मार्गदर्शनाने जर तुम्ही फिक्स डिपॉझिटमध्ये पैसे गुंतवले तर नक्कीच तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा मिळू शकतो. आणि आता याच्यावरती RBIसुद्धा इन्शुरन्स प्रोव्हाइड करते. जर एखाद्या बँकेने तुमची FDची रक्कम बुडवली तर RBI 5 लाखांपर्यंतचा इन्शुरन्ससुद्धा देत असते. FD जी असते आहे ना ती रिस्क फ्री इन्व्हेस्टमेंट म्हणून गणली जाते. त्यानंतर सध्या FDचे जे इंटरेस्ट रेट आहे ते ऑल टाईम हायवर आहेत आणि त्यामुळे FD आता सध्या चांगला गुंतवणुकीचा पर्याय म्हणून सुद्धा तिच्याकडे पाहण्यात येत आहे. FDमध्ये मार्केटसारखी वॉलॅटॅलिटी नसते. स्टॉक मार्केटसारखं तुम्हाला अनफिक्स रिटर्न FDमध्ये नसतात. वर्षाच्या शेवटी तुम्हाला फिक्स रिटर्न हे FDमध्ये मिळत असतात. परंतु FD करताना काही फॅक्टर्स तुम्ही लक्षात ठेवले पाहिजेत आणि या व्हिडिओत मी तुम्हाला तेच फॅक्टर सांगणार आहे. नमस्कार, मी प्रियांका, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करते. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात अगोदर आपण FDचं रेप्युटेशन लोकांमध्ये इतकं खराब का झालं आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. नॉर्मली आपलं ज्या बँकेमध्ये बँक अकाउंट असतं तिथंच आपण FD करतो. मग आता इथंच आपली सर्वात मोठी चूक होती. वेगवेगळ्या बँका हा FDसाठी वेगवेगळ्या रेट प्रोव्हाइड करत असतात आणि मग आपल्याला काय होतं की ज्यावेळेस आपण एखादा इन्शुरन्स घेतो त्यावेळेस आपण वेगवेगळ्या इन्शुरन्स स्कीम्स किंवा इन्शुरन्स पॉलिसींचा अभ्यास करतो. स्टॉक मार्केटमध्ये पैसे टाकायचे असेल तर वेगवेगळे स्टॉक्स आपण अभ्यासतो. त्यानंतर जर म्युच्युअल फंडातसुद्धा पैसे टाकायचे असेल तर वेगवेगळ्या स्कीम्स आपण पाहतो. परंतु FD करताना मात्र आपण हे करत नाही आणि ज्या बँकेत आपलं खातं आहे त्या बँकेतच आपण FD करण्याचा प्रयत्न करतो आणि इथंच आपली चूक होती. वेगवेगळ्या बँका हे FDचे रेट हे वेगवेगळे देत असतात. आता याच्यामध्ये आपण हा पण विचार करतो की अर्धा आणि 1 टक्क्यासाठी कुठं वेगवेगळ्या बँकांमध्ये चौकशी करायची, त्यापेक्षा आपल्या आहे ह्या बँकेतच FD करा. आणि जर तुमच्या FDचं टेन्युअर जर मोठं असेल तर 5.5% किंवा 1 टक्क्यांनीसुद्धा खूप फरक पडतो. आता जर तुम्ही 1 लाखाची FD केली आणि तुम्हाला जर 7% रिटर्न तुम्हाला वार्षिक त्या FDने दिले तर तुमचं वर्षाच्या शेवटी 1,35,000 रुपये होणार. परंतु तुम्ही तो जर रेट ऑफ इंटरेस्ट 1 टक्क्यांनी वाढवला तर तेच पैसे 1,40,000 होणार. आता 5,000 रुपये तुम्हाला वाढून मिळणार. आता ही रक्कम जरी तुम्हाला थोडी वाटत असेल तर तरीसुद्धा जर तुमची FDची अमाऊंट जास्त असेल तर ती रक्कम जी असते तीसुद्धा जास्त कमी जास्त जास्त होणार. आणि दुसरा विषय की 1% व्हॅरिएबल रिटर्न ते 2 ते 2.5 टक्क्यांपर्यंतसुद्धा जास्त होऊ शकतं. आता जसं मी सांगितलं की FDमध्ये वेगवेगळ्या बँका वेगवेगळ्या रेट ऑफ इंटरेस्ट प्रोव्हाइड करतात. मग आता फक्त जास्तीचा इंटरेस्ट पाहिजे म्हणून कुठल्याही बँकेत FD करणार का? तर नाही. FD करतानासुद्धा रिस्क आणि रिटर्न याचा समतोल आपल्याला साधता आला पाहिजे. आता FD करताना काय मुद्दे लक्षात ठेवायचे ते आपण एक एक करून जाणून घेऊया. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे इंटरेस्ट रेट. सगळ्यात पहिला आणि स्पष्ट मुद्दा म्हणजे इंटरेस्ट रेट. तुमची बँक, NBFC, small finance बँका तुम्हाला तुमच्या FDवरती किती इंटरेस्ट देतात हे पाहणं गरजेचं असतं. दुसरं म्हणजे कंपाऊंडिंग फ्रिक्वेन्सी. आता कंपाऊंडिंग फ्रिक्वेन्सी म्हणजे की वेगवेगळ्या बँका वेगवेगळ्या टेन्युअरसाठी वेगवेगळे रेट ऑफ इंटरेस्ट देत असतात. तुम्ही जर 1 वर्षाची FD केली तर त्याचा रेट ऑफ इंटरेस्ट वेगळा असतो. 5 वर्षाची केली, 10 वर्षाची केली तर त्यानुसार रेट ऑफ इंटरेस्ट हा चेंज होत असतो. आणि दुसरी गोष्ट की कंपाऊंडिंग, तुमच्या व्याजाचं कंपाऊंडिंग हे किती दिवसांनी होतं आहे, म्हणजे 1 वर्षांनी होतं आहे का, 3 महिन्यांनी क्वार्टरली होतं आहे का, मंथली होतं आहे का, हे पाहणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं. कारण की वार्षिक कंपाऊंडिंगपेक्षा क्वार्टरली किंवा मंथली कंपाऊंडिंगमध्ये तुम्हाला जो रिटर्न आहे तो जास्त मिळतो, कारण तुमची मुद्दल प्रिन्सिपल अमाऊंट तिथं वाढत जाते. आता तिसरा मुद्दा म्हणजे टेन्युअर. आपल्या FDचं जे टेन्युअर असतं, टेन्युअर चार्ट असतो, तर तो आपण पाहणं गरजेचं आहे. कारण की जर आपण 3 वर्षासाठी FD करत असेल तर एखादी बँक 3 वर्षासाठी 7% एवढा रेट ऑफ इंटरेस्ट देत असेल तर काय म्हणजे त्या टेन्युअर चार्टमध्ये त्यांनी 1 वर्षासाठीचा, 3 वर्षासाठीचा, 4 वर्षासाठीचा असा चार्ट दिलेला असतो. जर तुम्ही 3 वर्षांसाठी सपोज FD करत असाल तर त्याच्यावरती 7% इतकं जर रिटर्न असेल आणि 3 वर्ष 1 दिवस याच्यासाठी 8% रिटर्न बँक देत असते, म्हणजे काही काही बँका देत असतात. अशा पद्धतीचा त्यांचा टेन्युअर चार्ट असतो. मग तुम्हाला जर समजा 3 वर्षासाठी FD करायची असेल तर तो चार्ट जर तुमच्याकडे असेल तर तुमच्या कालावधीच्या आसपास बेस्ट रेट ऑफ इंटरेस्ट कोणत्या टेन्युअरला मिळतो आहे हे बघून तुम्ही टेन्युअर सिलेक्ट करू शकता. आता टेन्युअर चार्टप्रमाणेच तुमचा प्रिन्सिपल अमाऊंट किती आहे याच्यावर सुद्धा रेट ऑफ इंटरेस्ट चेंज होत असतो. सपोज तुम्ही 1 लाख रुपये FD करत असाल आणि त्याच्यावर तुम्हाला 7% इंटरेस्ट भेटत असेल तर तीच FD जर तुम्ही 1,10,000 रुपये केली तर कधी कधी त्याच्यावरती 8% सुद्धा इंटरेस्ट भेटतो. म्हणजे तुमच्या प्रिन्सिपल अमाऊंटवरती सुद्धा थोडाफार रेट ऑफ इंटरेस्ट चेंज होत असतो. तर त्याचा अभ्यास केला तर तरीसुद्धा तुम्ही म्हणजे जास्त कमी नफा मिळवू शकता.
आता पुढचा मुद्दा आहे की प्रीमॅच्युअर विड्रॉवल. आता काय असतं की कधी कधी आपण 5 वर्षांसाठी FD करतो, परंतु आपल्याला मध्येच एमर्जन्सी येते आणि आपल्याला ती FD तोडावी लागते आणि त्यावेळेस बँकेची काय पेनल्टी आहे हे माहीत असणं गरजेचं असतं. कारण कधी कधी एमर्जन्सी आहे ना, आता FD तोडावी लागेल असं म्हणून आपण डायरेक्ट FD तोडतो, तर तिथं मग आपलं नुकसान होऊ शकतं. आता सिनियर सिटीजनसाठी 0.5% रेट ऑफ इंटरेस्ट हा प्रत्येक बँक देत असते आणि त्यामुळे तुम्ही जर समजा सिनियर सिटीजन होणार असाल किंवा थोडासाच कालावधी राहिला असेल तर तुम्ही नॉर्मल FD जी लाँग टर्मसाठी करू नका, थोड्या कालावधीसाठी FD करून तीच FD senior citizen झाल्याच्यानंतर पुन्हा त्या स्कीममध्ये तुम्ही आपली FD करू शकता. तर हे छोटे मोठे पॉईंट तुम्ही जर लक्षात ठेवले तर नक्कीच तुम्हाला फिक्स डिपॉझिटमधून सुद्धा चांगल्या पद्धतीचं return मिळू शकतं. आणि फिक्स डिपॉझिटमध्ये काय आहे, रिस्क फ्री आहे, तुम्हाला म्हणजे व्यवस्थित return मिळू शकतात आणि तुमच्या पैशाला अजिबातही धक्का लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे टेन्शन फ्री आपण राहतो, रोज रोज त्याच्यामध्ये विचार करण्याची गरज नाही. अँड म्हणजे तो कालावधी संपल्यानंतर तितके पैसे हे तुम्हाला मिळतच असतात. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि काही तुमच्या क्वेरीज असतील तर खाली कमेंट करून नक्की सांगा. Thank you, धन्यवाद.